म्हणा माझ्या मागून, रामायणाच्या गोष्टी, गोष्ट चोवीसावी.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
एका उडीत समुद्र हनुमानच ओलांडणार. वानर राज सुग्रीवाचे सेनापती अंगद, जांबुवंत, नल, नील व हनुमान चिंतेत होते. एवढा अथांग समुद्र एका उडीत कोण पार करू शकेल? एवढे सामर्थ्य कुणाचेच नव्हते. जांबुवंत म्हणाला, हनुमाना, तुझ्या इतकी शक्ती, वेग, शहाणपणा दुसऱ्या कुणात नाही. एवढे कठीण काम करायला तू एकटाच लायक आहेस. एका उडीत समुद्र, पवनपुत्र हनुमानच ओलांडणार. हनुमान तर गप्प गप्प विचारमग्न दिसत होता. एका शापामुळे तो आपले सामर्थ्य, प्रचंड शक्ती विसरून गेला होता. श्रीरामांची भेट झाल्यावर श्रीरामांनी एका दृष्टिक्षेपात त्याचे सुप्त सामर्थ्य जागृत केले. त्याला शक्तीबरोबर युक्ती दिली. मारुती ज्ञानी झाला आणि आपले सामर्थ्य, ज्ञान, कौशल्य राम कार्यासाठी कारणी लावायचे, वाहून घ्यायचे त्यांनी ठरवले. आणि अचानक हनुमानाला स्फुरण चढले. अंगात उत्साह संचारला. त्याचा चेहरा उजळून निघाला. त्यांनी जय श्रीराम असा नारा दिला आणि तो हनुमान उडी घ्यायला सज्ज झाला. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.